आज आपण बघितलं, गाव असो किंवा शहर असो, रस्त्यांची काय अवस्था आहे हे तुम्हाला नव्यानं सांगायची गरज नाही. कारण आता एकतर गावात रस्ते नीट नसतात आणि रस्ते जरी झाले तरी ते कुठंतरी परत तोडून फोडून त्याचे खराबी केली जाते. पण या गावात आपण आलेलो आहे आता आडाचीवाडीमध्ये, तर या गावामधले रस्ते हे सिमेंटचे रस्ते आहेत आणि इथं कुठंही गटार दिसत नाही. तर आपण तिथल्या ग्रामस्थांना विचारू याबाबत काय आहे. आपलं नाव?
विकास पवार, उपसरपंच adachiwadi. हा.
उपसरपंच. या गावामध्ये आपण बघितलं कुठेही गटार दिसत नाहीत. तुमच्या गावात गटाराची काय व्यवस्था आहे?
अ, तर बंदिस्त गटर लाईन केलेली आहे आम्ही.
हा.
डी पी सीतून ते आता एक वी एकवीस लाख सत एकवीस लाख दोन वेळा निधी पडला होता.
हा, एकवीस लाख साडे दहा साडे दहा लाखाचे दोन वेळा निधी पडले होते.
त्याच्यातून आम्ही मग ते दोन फूट, जवळजवळ दोन फूट ड्रेनेज लाईन केली, दोन फूट पायपाची.
N P three म्हणजे जी की नॅ नॅशनल हायवेला क्वालिटी वापरली जाते, ते पाईप वापरला जातात ड्रेनेजसाठी, तेच आमच्या गावात वापरले गेलेले आहेत एन पी थ्री क्वालिटीचे, जे की
N P three.
म्हणजे पूर्ण गावामध्ये तुमच्या त्या क्वालिटीचे गटार केलेले आहेत.
हो शंभर टक्के.
हा, पूर्ण गावात.
एका जे की एका पाईपाचं वजन जवळपास सातशे किलो इतकं होतं. असे म्हणजे सगळे टॉपच्या क्वालिटीचं मटेरियल वापरून गावातल्या सगळ्या ड्रेनेज लाईन आपण बंदिस्त स्वरूपात केलेले आहेत. आणि जे चेंबर आहेत ते सगळे एल डी चेंबर टाकलेले आहेत, जे की म्हणजे त्याच्यावरून तुम्ही आता चाळीस टनाची जरी गाडी घातली तरी त्याची गॅरंटी की ते चेंबर तुटू शकत नाही. एवढ्या क्वालिटीचं काम आणि गावातल्या सर्व तरुणांच्या सहकार्याने केलेले आहे. इथं कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला आम्ही काम करून देत नाही ह्या गावात. ही सर्व गावातली तरुण मंडळी मिळून काम करतात गावातली.
म्हणजे या गावामध्ये जे कामं झालेले आहेत ते अतिशय उत्कृष्ट दर्जाची कामं झालेली आहेत. कारण यांनी कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला काम न देता स्वतः यांच्या युवा पिढीच्या माध्यमातून आणि ग्रामस्थांच्या माध्यमातून यांनी ही असे अ, उत्तम दर्जाची कामं या ठिकाणी केलेली आहेत. त्यामुळे इथं आपल्याला कुठेही गटार बघायला मिळत नाही. सगळे गटार आहेत ते बंदिस्त गटार आहेत. अगदी हायवेच्या लेवलला ज्या प्रकारचं मटेरियल वापरलं जातं त्या प्रकारचं मटेरियल वापरून यांनी आपल्या एवढ्या छोट्याशा गावामध्ये अतिशय उत्तम दर्जाचं हे काम केलेलं आहे.